Navi Mumbai जिल्हा युवा सेनेने आपल्या दारी या उपक्रमांतर्गत नेरुळ जुईनगर विभागात युवासेना शक्ती मेळाव्याचे यशस्वी आयोजन केलं. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं युवा कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती, ज्यामुळे त्यांच्यात प्रचंड उत्साह आणि नवचैतन्य संचारलं. या युवासेना शक्ती मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट युवा सैनिकांना एकत्र आणणे, संघटनेची ताकद अधिक मजबूत करणे, युवासेना बांधणी करणे आणि विशेषतः येत्या महापालिका निवडणुकांसाठी संघटनेची रणनीती व दिशा निश्चित करणे हे होते. यामुळे आगामी निवडणुकांसाठी युवासेना सज्ज होत असल्याचं दिसून येत आहे. या प्रसंगी Navi Mumbai युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, युवा सेनेचे कार्यकारी सदस्य ममित चौगुले, युवासेना जिल्हा सचिव तेजस माने, बेलापूर विधानसभा शिवसेना शहर प्रमुख विजय माने आणि युवासेना बेलापूर विधानसभा अध्यक्ष महेश कुलकर्णी, शिवसेना युवती शहर अधिकारी अश्विनी विजय माने, माजी नगरसेवक रंगनाथ आवटी यांच्यासह युवा सेनेचे अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी युवकांशी संवाद साधला. युवा शक्ती ही कोणत्याही संघटनेचा आणि समाजाचा कणा असते असं प्रतिपादन करत त्यांनी युवकांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून समाजकार्यात आणि राजकारणात सक्रिय होऊन स्थानिक पातळीवरील समस्या सोडवण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन याप्रसंगी नेत्यांनी केलं. हा युवासेना शक्ती मेळावा Navi Mumbai तील युवा सेनेला निश्चितच नवं बळ देणारा ठरेल आणि आगामी Navi Mumbai महापालिका निवडणुकांमध्ये युवासेना अधिक प्रभावीपणे काम करेल आणि चांगलं यश मिळवेल असा एल्गार देखील या प्रसंगी करण्यात आला.
युवासेना आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत जे आहे Navi Mumbai जिल्हा युवा सेनेच्या वतीने युवा सेना शक्ती मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी नेरुळ आणि जुईनगर विभागामध्ये जे आहे संपन्न झालेलं आहे. अशाच पद्धतीने Navi Mumbai शहरातील विविध नोट्समध्ये जे आहे आम्ही विभागीय मेळावे आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला माहीत असेल की Navi Mumbai जिल्हा युवा सेनेच्या वतीने मे महिन्यामध्ये जे आहे आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवा सेना आपल्या दारी हा उपक्रम त्या ठिकाणी शुभारंभ झाला. त्या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या चौक सभा त्या ठिकाणी Navi Mumbai शहरामध्ये झाल्या. लोकांच्या समस्या आम्ही या ठिकाणी जे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि ते समस्या घेऊन आम्ही या ठिकाणी Navi Mumbai महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासोबत देखील पाठपुरावा करून त्या समस्या कशा सुटतील यासाठी जे आहे माझ्या मी आणि माझ्या सर्व टीमच्या वतीने जे आहे आमचे प्रयत्न सुरू आहेत. येणाऱ्या काळामध्ये देखील जे आहे युवकांना एकत्रित करणं, युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करणं आणि Navi Mumbai महानगरपालिकेच्या पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे हा तयारीचा हा मेळावा होता. या ठिकाणी उत्स्फूर्तरित्या या ठिकाणी प्रतिसाद आम्हाला युवा सैनिकांचा आज भेटलेला आहे. निश्चितपणे याहून मोठे मेळावे जे आहेत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला होताना दिसतील.
या प्रसंगी ही देखील घोषणा करण्यात आली की Navi Mumbai येथे युवा सेनेच्या कॉलेज युनिटची स्थापना केली जाणार आहे आणि येत्या एक ऑगस्ट रोजी कॉलेज युनिटचं उद्घाटन शिवसेना युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते होणार आहे.
कॉलेज कक्षाचं मुख्य या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आमचे Maharashtra चे युवा सेनेचे जे कार्याध्यक्ष आहेत पूर्वेशजी सरनाईकजी, हे येत्या एक ऑगस्टला जे आहेत Navi Mumbai शहरामध्ये येतात. आमचं उद्दिष्ट एकच आहे की युनिट्स ओपन करण्याचं, की जे कॉलेजमधील काही समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या असतील किंवा शिक्षकांच्याही काही समस्या असतील, त्या समजून घेण्याचा प्रयत्न हे कॉलेज युनिट्स वेगवेगळ्या Navi Mumbai शहरामध्ये जे आहेत ते युनिटचे पदाधिकारी येणाऱ्या काळामध्ये करतील आणि योग्य तो विद्यार्थ्यांना असेल, शिक्षकांना असेल तो न्याय देण्याचं काम युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
या प्रसंगी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आपण बघितलं असेल, उपस्थित वक्त्यांनी सगळे युवा सैनिकांना व युवा सेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले व त्यांच्या मार्गदर्शनानुसार वाटचाल करू. युवा सैनिकांचा अजून एक मोठा मेळावा करणार आहे, तिथे सगळे युवा सैनिक उपस्थित असतील.
नेरुळ जुईनगर विभागातले सर्व युवा सैनिक एकवटले आहेत. जिल्हा प्रमुख श्री अनिकेतजी म्हात्रे यांनी संपूर्ण Navi Mumbai जो शिवसेनेचा झंझावात चालू केलेला आहे, त्यांच्या कामाशी प्रेरित होऊन सर्व युवा सैनिक आज या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये आमचे सर्व नेरूळचे सहकारी असतील, जयदीप, गीतनजी, निखिल, विनायक धनावडे, शंतनू, त्याचप्रकारे अनिकेत खंडागळे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. युवकांना आम्ही एवढं सांगितलेलं आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये धनुष्यबाण आणि शिवसेना हे आपल्याला घरोघरी पोचून शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून महानगरपालिकेवर शिवसेनेचा महापौर बसवण्यासाठी सर्व युवा सैनिकांनी आज या ठिकाणी नवीन संकल्प करून शिवसेनेचा प्रचार व प्रसार करण्याचे ठरवले आहे.
आज नुकताच आपण पाहिलं असेल का पदाधिकाऱ्यांचा जो आज आमचा मेळावा होता तो खूप छान सुंदरपणे पार पडला आहे. आज त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं आणि त्यांना आम्ही बल देण्याचं काम केलं आहे. तर त्यांना आज आम्ही पूर्णपणे व्यवस्थित सांगितलेलं आहे की वैद्यकीय कक्ष असू द्या किंवा शिक्षक शिक्षक समिती असू द्या, त्यात कसं वर्किंग करायचं, ॲडमिशनची प्रोसेस काय आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांना समजवायचं काम आम्ही काम केलेलं आहे आज.
येत्या एक ऑगस्टला आमचे Maharashtra चे कार्याध्यक्ष पूर्वेजी प्रताप सरनाईक हे स्वतः Navi Mumbai शहरात येऊन कॉलेज प्रत्येक कॉलेजच्या बाहेर युनिट ओपन करून प्रत्येक कॉलेजमधले काही प्रश्न असतील त्या माध्यमातून त्यांचे प्रश्न जे सोडवले जातील, ॲडमिशनचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा फीज वगैरे असेल, काही असेल प्रॉब्लेम. आणि आज जर तुम्ही बघत असाल हे जे पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे ह्याच्यापेक्षा मला वाटतंय लाख गुणांनी जास्त जेव्हा मेळावा घेऊ त्यावेळेस जागा देखील पुरणार नाही, ह्याची देखील मी आश्वासन तुम्हाला देतो.